शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे राज्य संघटक राहुल चव्हाण यांनी आज जामनेर बसस्थानकाचा भोंगळ कारभार आणला चव्हाट्यावर. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाचे राज्य संघटक राहुल चव्हाण यांनी आज जामनेर बसस्थानकाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आणलाय. यावेळी त्यांनी आगार प्रमुखाला घेरून प्रश्नांची सरबत्ती केली आहे. तर आगार प्रमुखांची बोलतीच बंद झाल्याचं यावेळी दिसून आलं. बस स्थानकावर सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित नाहीत, चोरीच्या घटना वाढल्यात, हिरकणी कक्ष नाही, स्वच्छता नाही, पोलीस बंदोबस्त नाही यासह विविध समस्या राहुल चव्हाण यांनी यावेळी मांडल्या. जर का आठ दिवसाच्या आत समस्या मार्गी लागल्या नाहीत तर इथे ठिय्या आंदोलनच करतो असा खणखणीत इशारा देखील त्यांनी दिलाय. विशेष म्हणजे यावेळी त्यांनी मंत्री गिरीश महाजन यांनाही चांगलंच धारेवर धरलंय. तिकडे बडाबडा बाता मारता आणि इकडे स्वतःचं घर सांभाळता येत नाही असा टोला त्यांनी लगावलाय. राहुल चव्हाण यांनी आगार व्यवस्थापकांच्या नावे निवेदन दिलं असून त्यात समस्या मार्गी लावण्याच्या सूचना देखील केल्या. संपूर्ण बस स्थानकात तात्काळ सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित करावी, हिरकणी कक्ष आजच्या आज चालू करावा, बस स्थानकावरील महिला व पुरुष शौचालयांची दुरुस्ती करण्यात यावी, शिवाय वाहतुकीची शिस्त लागण्यासाठी पार्किंगची व्यवस्था करण्यात यावी, बस स्थानकावर प्रवाशांसाठी स्वच्छ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी, पोलीस बंदोबस्त वाढवावा अशा मागण्या निवेदनात केल्यात. आठ दिवसात प्रश्न निकाली लागला नाही तर ठिय्या आंदोलन करू असा इशाराही त्यांनी दिलाय. यावेळी शिवसेना माजी तालुका प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश पाटील, युवासेना शहर प्रमुख विशाल भोई, राहुल पाटील, प्रशांत सुरवाडे, उस्मान शेख, सईद शेख, किशन मोरे, पवन भोई, काशीनाथ शिंदे उपस्थित होते. दरम्यान राहुल चव्हाण आणि आगार प्रमुख यांच्यात झालेल्या चर्चेत आगार प्रमुखांनी बस स्थानकाच्या दुरावस्थेसाठी ठेकेदार जबाबदार असल्याचं म्हटलंय. सन दोन हजार अठरामध्ये बस स्थानकाच्या कामासाठी चौदा कोटींचा निधी मंजूर झाला होता. सहा वर्ष उलटली तरी काम का पूर्णत्वास जात नाही, पैसे कुणाच्या घशात जातात असा देखील आरोप चव्हाण यांनी केलाय. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Jamner, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news.
Mumbai सेंटरमधून येते.
धन्यवाद.
बाबासाहेब.
मुंबई सेंटरचे येते. थर्टी बाराचा टायमिंग असतो, सव्वा बारा झाला.
लवकर बघ.
बस स्टँडवर आम्ही सगळ्या समस्या आज पाहिल्या. तुम्हाला मी काल सविस्तरपणे सांगितलं की मी आज निवेदन द्यायला येणार आहे. पण साहेब, एक परिस्थिती अशी लक्षामध्ये आली की आपल्या आगारामधलं प्रशासन किती झोपेचं सोंग घेतं.
हो
तुम्ही पहा, पलीकडच्या रूममध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं कटआउट बनवलेलं आहे. आता ते काहीतरी कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही बनवलं असणार, परंतु मला सांगा कोणत्या रूममध्ये ठेवायचं, कोणत्या रूममध्ये ठेवलं पाहिजे? तुम्ही चला माझ्यासोबत, तुम्हाला दाखवतो. या एक मिनिट या. नाही, तुम्हाला निवेदन देतो, तुम्ही हे बघा ना सरकारी. या साहेब, तुम्ही बघा एकदा प्लीज. या या दादा, तुम्ही पण या ना.
या बघून घ्या. नाही नाही, तुम्ही मला अगोदर बोलले साईडला व्हा म्हणून सर, मी साईडला राहतो.
हा
अगोदर बोलले साईडला व्हा, मग आहेच ना साहेब. तुम्ही अगोदर बोलले ना साईडला व्हा म्हणून सर.
कोण बोलला ऍडव्हान्स तुम्हाला?
तर मग साहेब आहे, साहेब आहे, साहेब आहे.
चला नका येऊ, चला या या चला. त्यांच्या घेऊन पैसा
चला चला, त्यांची बॅट घेऊन आपण.
जेव्हा मला बोलायचं काय तेव्हा बोलेल मी.
ये, त्यांना घे समोर.
हो साहेब. चला या हो, या अमोल.
चला रे बाबा.
स्टॉप करणार त्याले.
गायब नाही केलं पोस्टर, गायब नाही केलं कोणी? सर तुम्ही उघडा, तुमचं
खुल्ले विटंबना आहे.
बघा तुम्ही.
हो, नाही ते मागे ठेवलंय.
उघडा नाही.
खुल्ले विटंबना एवढा मोठा आहे.
मी उघडतो सर का तुम्ही दोन मिनिटं मी पूर्ण उघड रे, उघडते पूर्ण.
थांबा एक मिनिट थांबा, उघड विशाल. अरे म्हणजे तुम्ही आम्हाला नावं ठेवायला कमी करत नाहीये काय साहेब? बघा हे तुम्ही आता म्हणजे बाथरूममध्ये महाराजांचा फोटो ठेवायचा चांगलं आहे का? मला तुम्हीच सांगा आता ही परिस्थिती.
दुसरा बॅनर काय आहे?
अ विशाल.
म्हणजे अजिबात ही परिस्थिती योग्य नाहीये.
तिथे फरशा वगैरे ते
अहो पण महाराजांचा फोटो ठेवायचा का? मला तुम्ही सांगा ना. तुम्ही मान्यता करा यार, काही तर मान्य करा.
मान्यता करायला पाहिजे, गोष्ट खरी आहे.
मग
हे चूक खरी आहे.
हा नाही ठेवा असं वरती.
वरती ठेवून द्यायचं. ठेवून द्या वरती. ते आहे ना.
चव्हाण भाऊ.
हा.
तुम्हाला सांगू का साहेब, हा?
हे बा, ते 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 जे राहुल
जयंतीचाच बॅनर वाटतं ते.
नाही, ते नावाचे असते, नाव वगैरे असतात ना. रूट रूटवर वाढदिवस वाढदिवसाचे वाढदिवसाचे वगैरे ते झाले की.
ते वाढदिवसाचं आहे, चल. कसं माहिती का वाघ दादा, माझा तुम्हाला विरोध नाहीये, तुम्हाला मी काल पण बोलून गेलो.
असं
अरे हे अरे वापरणार तो आम्ही फोटो तर ठेवला का? मला सांगतो, अरे मला सांग, कोणत्याही समाजात दर्गाचा फोटो सुद्धा ठेवला तू मान्य करशील का?
किती फोटो ठेवायचे?
कोणता विषय करतोय मी असं वापरत नाही फोटो. फोटो वापरत असतो का?
हा स्वच्छतेमध्ये टाकलंय.
एक मिनिट आणखी चला, एक मिनिट या.
इथं एकनाथ शिंदे पर्यंत.
तक्रारी वगैरे तुम्हाला काही अडचण निर्माण करतो असं नाही, पण या म्हणजे बाळासाहेबांच्या नावाने स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान राबवलं जातं. ते बॅनर उलट पडलेलं होतं, आम्ही उचलून ठेवलं. याच्यावरून मी राजकारण करतो असं नाहीये. माझं फक्त तुम्हाला एवढीच विनंती आहे की या लोकांचं काहीतरी देशासाठी, समाजासाठी, महाराष्ट्रासाठी योगदान आहे, किमान मान सन्मान ठेवला पाहिजे एवढंच. एवढी माझी हात जोडून विनंती तुम्हाला, या विषयामध्ये तुम्ही लक्ष घाला. टॉयलेट बाथरूम हे स्वच्छ करतात का? पासेस वेळेवर देतात का? म्हणजे हे मी नाही सांगत आहे, मी फक्त त्यांना प्रश्न विचारलाय, त्यांनी त्यांच्या उत्तरं दिलेली आहे. ही जामनेरची एकूण स्वच्छता या विषयातली व्यवस्था आहे. दुसरा, आपण जामनेरचा आणखी मोठा विकास पाहिला जाणार आहे. जामनेरचा तीन वर्षापासून पिक्चरची वाट पाहतोय आम्ही सिनेमा थिएटरमध्ये, तिथे जाऊन येऊ एकदा. हा, तर
चला रे, चला रे.
अरे पोराव रे भाऊ.
फेसबुक लाईव्हला आम्हाला विरोध झाला, म्हणजे उशीर झाला, पावसाने पण विरोध केला ना. परिस्थिती अशी आहे, हे आहे आपलं गिरीश महाजनांच्या जामनेर विधानसभा मतदारसंघातलं दोन हजार अठरा साली या बसस्थानकाचं उद्घाटन झालं होतं. या बसस्थानकाचं जेव्हा उद्घाटन झालं, उद्घाटन करत असताना चौदा कोटी रुपयाचा निधी या बस स्थानकासाठी शासनाने दिला, हे मी नाही सांगत आहे. अठरा जुलै दोन हजार अठरा साली दिव्य मराठी पेपरच्या पहिल्या पेजवर या बसस्थानकाची जाहिरात आहे आणि अशी एकंदरीत परिस्थिती या बस स्टँडची आज सहा वर्षानंतर आहे. हे इथलं सिनेमा थिएटर आहे, सिनेमा थिएटर कोणता चित्रपट लागेल अशी जर एखादी पोस्ट जामनेरमध्ये टाकली तर भरपूर कमेंट लोकांच्या येतात. कुणी म्हणतं पिस्तुल्या लागेल, कोणी म्हणतं काय ते गँग ऑफ जामनेर लागेल, कोणी म्हणतं जामनेरची ठेकेदारी लागेल, कोणी म्हणतं जामनेरचे गुलाम लागेल, अशा चित्रपटांची नावं सांगतात जामनेरची जनता. बरं, मी नाही सांगत आहे त्या कमेंटमध्ये. अशी एकंदरीत परिस्थिती या जामनेरच्या सिनेमा थिएटरची आज आहे. चौदा कोटी रुपये निधी या बस स्टँडसाठी मान्य झालेला आहे. आज पोरांना कोणत्याही प्रकारच्या सोयी सुविधा या देत नाही. आता आपण या सर्व बस स्टँडच्या संदर्भामध्ये जर सांगायला गेलं, महत्वाची इथे अडचण आहे. चोऱ्या किती होतात रे इथे? हा, थांबा एक मिनिट, थांबा, उभे राहा. चोऱ्या होतात का नाही इथे? यांच्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया ऐका. इथं दर गुरुवारी महिलांच्या गळ्यामधल्या मंगळसूत्र असतील, काही दागिने असतील अंगावर, ते चोरीला जातात. या समस्या आहेत. त्याच्यासोबत दुसरी सगळ्यात महत्वाची समस्या अजून, हे इथे वाहतूक लागलेली आहे. सरकार साईडला वा. जामनेर शहर असेल किंवा तालुक्यातले जे लोक असतील ज्यांना जळगाव, संभाजीनगर, भुसावळ या ठिकाणी त्यांच्या व्यक्तिगत कामासाठी जावं लागतं, ही सर्व लोक इथं या आगाराच्या भरोशावर हे वाहनं लावून जातात. परंतु इथं वाहनं सुद्धा चोरीला गेलीत. याच आगाराच्या एका कर्मचाऱ्याची युनिकॉर्न नावाची गाडी चोरीला गेली. त्याच्यासोबत जे पोलीस कॉन्स्टेबल आहे त्यांची सुद्धा एक स्कूटी चोरीला गेली. अशा असंख्य गावातल्या लोकांच्या सुद्धा चार पाच गाड्या इथं चोरीला गेलेल्या आहेत. हे लावलेलं इथं वाहनतळ, पार्किंगची कोणतीही व्यवस्था नाही. इथं पार्किंगला कुठे गाडी लावायची प्रश्नचिन्ह आहे. ही पहिली पार्किंग आहे, दुसरी पार्किंग तिथं पलीकडे आहे, तिसरी पार्किंग त्या पलीकडच्या दिशेला आहे. अशा तीन चार ठिकाणी इथं गाड्या लागल्या जातात आणि कोणी कुठेही गाडी लावते. चला वरती.
संडासच्या बाजूला. चलो.
वर इथंच प्रवासी बसतात आणि ही या बस स्टँडची स्वच्छता आहे. ही स्वच्छता या ठिकाणी यांनी केलेली आहे. आपण आता दोन मिनिटं सरका. आता इथं दाखव, इथं दाखव, हे खाली दाखव. कर्मचारी वर जातात.
या बस स्टँडची
त्या पोरामुळे जाय रे.
या बस स्टँडचं अद्याप उद्घा- उद्घाटन सुद्धा. हे बघा, हा बस स्टँडचा डेपो इथं दाखव खाली. महिला टॉयलेटचा डेपो चल दाखवून दे, फक्त बाहेरून त्याची परिस्थिती दाखव, बाहेरूनच दाखव, काहीच नाही ना, बाहेरून दाखवून दे बस. एकंदरीत या बस स्थानकाचं अजूनही उद्घाटन झालेलं नाहीये आणि ही परिस्थिती आपल्या जामनेरच्या या मल्टीप्लेक्स असणाऱ्या बस स्टँडची स्थिती आहे. म्हणजे जनतेला किती फसवायचं हा गिरीश महाजनांचा चांगला थाट जामनेरमध्ये सुरू आहे. चौदा कोटी रुपये या बस स्टँडसाठी निधी आलेला आहे.
रे भैया दे.
चल खाली. महाराष्ट्र हे सांगणाऱ्या व्यक्तीचा सुद्धा एखादा फोटो त्या बॅनरवर असतो. चांगलं मस्त लिहिलेलं आहे तिथं, स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान मे दोन हजार तेवीस ते ते एप्रिल दोन हजार चोवीस.
एप्रिल.
म्हणजे बाळासाहेबांच्या नावाने स्वच्छता अभियान राबवायचं तर अशा प्रकारची परिस्थिती इथे या फोटोची सुद्धा या सगळ्या प्रशासनानं केलेली आहे. ठीक आहे, अशा भरपूर समस्या आहेत. आपण आगार प्रमुखाकडे जाऊया.
हे खाले पडेल. खाली.
आगार बाहेरच थांब, बाहेरच थांब.